मेष राशी. कामाच्या ठिकाणी असलेली परिस्थिती बदलू शकते. व्यवसायात काही बदल करण्याचा विचार कराल. घरातील समस्या सोडविण्याचा प्रयत्न करावा लागेल. आज दुपारनंतरची परिस्थिती बरीच अनुकूल असेल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. वृषभ राशी. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांवर पूर्णपणे विश्वास ठेवू नये. जोडीदाराच्या वागण्यामुळे तुम्ही अस्वस्थ होऊ शकता. स्वतःला सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कमकुवत गोष्टी इतरांसमोर येऊ देऊ नका. घरगुती समस्या स्वतः सोडविण्याचा प्रयत्न करा. मिथुन राशी. व्यवसायात उत्पन्न वाढण्याची शक्यता स्पष्ट आहे. पोटात पित्ताची समस्या वाढू शकते. तुम्ही तुमच्या क्षमतांचा कार्यक्षमतेने वापर कराल. वृद्ध व्यक्ती धार्मिक स्थळाला भेट देण्याचा प्लॅन करतील. अचानक घरी पाहुणे येऊ शकतात. कर्क राशी. कठीण वाटणारी कामे तुम्ही सहजपणे पूर्ण कराल. लोक तुमच्याशी महत्त्वाची चर्चा करू शकतात. तुमच्या समजुतीची प्रशंसा केली जाईल. कौटुंबिक जबाबदाऱ्यांबद्दल काळजी वाटत राहील. शेतीशी संबंधित उद्योगांमध्ये नफा मिळेल. सिंह राशी. भावनिक होण्याऐवजी व्यावहारिक निर्णय घ्या. धोकादायक गुंतवणुकीपासून स्वतःला दूर ठेवा. तुमच्या नातेवाईकांसोबत संबंध चांगले ठेवा. तुमच्या स्वतःच्या योजनांबद्दल शंका घेऊ नका. वाहन चालविताना आज काळजी घ्या. कन्या राशी. आजची दिनचर्या थोडी धावपळीची असेल. तुमच्या मुलाच्या प्रगतीने तुम्ही आनंदी असाल. तुमचे मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करू नका. आळसामुळे तुम्ही एखादे काम पुढे ढकलू शकता. लोक तुमच्या कामाच्या पद्धतीला विरोध करू शकतात. तूळ राशी. कुटुंबात धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन कराल. ऑनलाईन शॉपिंगमध्ये तुम्हाला खूप रस असेल. तुम्हाला वडीलधाऱ्यांकडून चांगला सल्ला मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमची प्रशंसा करतील. व्यावसायिक उलाढालींना वेग येईल. वृश्चिक राशी. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ तुम्हाला मिळेल. कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. कुटुंबातील सदस्य तुमच्या मताशी सहमत नसतील. एखाद्या कठीण प्रकल्पाची जबाबदारी मिळू शकते. नवीन लोकांवर सहज विश्वास ठेवू नका. धनुराशी. आज तुम्ही अत्यंत संयमाने काम कराल. मालमत्तेची खरेदी विक्री फायदेशीर ठरेल. तरुणांना त्यांच्या भविष्यासाठी योजना आखता येतील. क्रीडा जगताशी संबंधित लोकांना आदर मिळू शकेल. आज विरोधकांचा प्रभाव कमी असेल.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप समस्या जाणवतील. इतरांवर अवलंबून राहण्याची चूक करू नका. मार्केटमध्ये तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी अभ्यासाबाबतीत खूप गंभीर असतील. कुंभ राशी. कुटुंबातील सदस्यांबद्दल असमाधानी असाल. तुम्ही भौतिक सुखसोयींचा पुरेपूर आनंद घ्याल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खूप खुश असतील. तुमच्या योजना वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही तुमच्या क्षमतांचा पुरेपूर फायदा घ्याल. मीन राशी. नवीन नोकरी शोधत असाल तर यश मिळू शकते. आज जुने मित्र तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. तुम्ही तुमच्या बॉसशी पगारवाढीबद्दल चर्चा कराल. आत्मविश्वास आणि मनोबल कमी होऊ देऊ नका. सर्व काम उशिरा का होईना पूर्ण होईल.